तेव्हा कमळ फुललं. लोकसभेमध्ये महायुतीच्या प्रचारासाठी भाऊ आले तेव्हा या ठिकाणी महायुतीचा उमेदवार निवडून आला.
आणि दोन हजार चोवीस मध्ये माझा अर्ज भरण्यासाठी याच माझ्या टॉवरवरती भाऊ आले होते आणि तेव्हा सुद्धा आपल्या चिखलीमध्ये कमळ फुललं. भाऊंची ही सभा म्हणजे ही विजयाची सभा आहे असं खऱ्या अर्थाने आपण म्हणू शकतो. आज देवाभाऊंनी जो विकास निधी आपल्याला चिखली शहरासाठी दिला, त्या विकास निधीचं आपण परिवर्तन हे चिखलीकरांच्या समोर त्या ठिकाणी आहे. विकास हा फक्त कागदावरती नाही आहे, तर संपूर्ण चिखली शहरामध्ये डोळ्याने पाहता येईल अशा
पद्धतीचे विकासाचे कामं आपण केलेले आहेत. चिखली शहरामध्ये विविध समाजासाठी आपण समाज भवन दिले. मराठा समाज असेल, राजपूत समाज असेल, तेली समाज असेल, धनगर समाज असेल, तेली समाज असेल, ब्राह्मण समाज असेल, जाई ब्राह्मण समाज असेल, सुतार समाज असेल, माळी समाज असेल, जेवढे जेवढे समाज बांधव आपल्याकडे आले त्या प्रत्येकाला समाज भवन देण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीच्या सरकारने या ठिकाणी केलं. पहिलेची परिस्थिती आपल्या चिखलीची आपल्याला माहिती आहे. चिखलीला कधी धड रस्ते सुद्धा नव्हते. चिखलीचं नाव चिखली का आहे हे त्याच्या रस्त्यातूनच आपल्याला लक्षात येतं. परंतु देवाभाऊंनी आपल्याला आशीर्वाद दिला, भरघोसपणे त्या ठिकाणी निधी दिला आणि त्यांच्या या निधी दिल्यामुळे आज चिखलीचा चेहरा मोहरा त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने
बदलून गेला. आपल्याला आठवत असेल दोन हजार सोळा सतराच्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराला जेव्हा भाऊ आले होते तेव्हा भाऊंनी आपल्याला आवाहन केलं होतं की चिखलीकरांना तुम्ही
भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष या ठिकाणी बसवा, तुम्हाला कुठलीही निधी मी कमी पडू देणार नाही, तुमची पाण्याची समस्या मी त्या ठिकाणी सोडवेल. देवाभाऊंनी दिलेला शब्द पूर्ण केला. भाऊंनी आपल्या चिखलीची तहान भागवण्यासाठी एकशे अठ्ठावीस कोटी रुपयाची नळ योजना ही सँक्शन केलेली आहे. आज चिखलीच्या प्रत्येक गल्लीमध्ये त्या ठिकाणी पाईपलाईनचं काम चालू आहे. येणाऱ्या तीन चार महिन्यामध्ये हे आपलं पाईपलाईनचं काम पूर्ण होऊन गेल्या तीस चाळीस वर्षापासूनची जी आपली प्रतीक्षा आहे ती प्रतीक्षा त्या ठिकाणी संपणार आहे. बंधू आणि भगिनींनो, विकास कामं म्हटल्यानंतर थोडीशी अडचण होत असते. पाईपलाईन त्या ठिकाणी टाकताना थोडेसे रस्ते आपल्याला खोदावे लागतात, परंतु चिंता करू नका. तुमची पाईपलाईन झाल्यानंतर जेव्हा या नळ योजनेचं आपण टेस्टिंग करणार आहोत, टेस्टिंग झाल्यानंतर याचे रस्ते सुद्धा करण्याची जबाबदारी ही आपण घेतलेली आहे. त्याच्यामुळे कुठल्याही भूलथापांवरती विश्वास ठेवू नका. काँग्रेसचं कामच आहे की गेल्या साठ सत्तर वर्षामध्ये त्यांची सत्ता असताना चिखलीकरांना ते काहीही देऊ शकले नाही. त्याच्यामुळे आज भारतीय जनता पार्टी करत असताना त्यांच्या पोटामध्ये दुखतं आणि वेगवेगळ्या प्रकारच्या अफवा त्या ठिकाणी सोडतात. काही विधानसभेच्या वेळेला त्यांनी सांगितलं होतं की बाबा ही नळ योजना जर का आली तर अतिरिक्त टॅक्स तुम्हाला नगरपालिका लावेल, तुम्हाला जास्त पैसे मोजावे लागतील. परंतु मी तुम्हाला या ठिकाणी सांगते, कुठलाही अतिरिक्त टॅक्स न देता या.
या ठिकाणी ही योजना पूर्ण झाल्यानंतर रोज तुमच्या घरामध्ये स्वच्छ नळाचं पाणी तुम्हाला उपलब्ध होणार आहे. बंधू आणि भगिनींनो, आपल्या चिखली शहरामध्ये सांस्कृतिक भवन नव्हतं, त्या सांस्कृतिक भवनाचं काम याच प्रभागामध्ये चालू आहे. आपल्या चिखलीमध्ये कुठेही उद्यानं शिल्लक ठेवलेले नव्हते. जे काही उद्यानं असतील किंवा जे ओपन स्पेस असतील ते ओपन स्पेस काँग्रेसने त्यांच्या संस्थांमध्ये लावून घेतलेले होते. परंतु आपलं सरकार आल्यानंतर या चिखलीमध्ये अटल उद्यानाच्या माध्यमातून जवळपास पाच ते सात उद्यानाचं काम त्या ठिकाणी प्रगतीपथावरती आहे. आपल्या चिखली शहराला लागून असलेला जो वायझडीचा तलाव आहे, त्या वायझडीच्या तलावाचा सौंदर्यीकरणाचा विषय आपण हाती घेतलेला आहे. जवळपास चौदा कोटी चौदा चौदा कोटी रुपयाचं बोट क्लब आपण त्या ठिकाणी करत आहोत. ते सुद्धा काम या ठिकाणी आचारसंहिता झाल्यानंतर आपण सुरू करणार आहोत. काँग्रेसचं एक मला भाऊ मानावं वाटतं की लोकसभेमध्ये त्यांनी अपप्रचार केला आणि अपप्रचार केला आपण असं सांगितलं की भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्यानंतर ते या ठिकाणी संविधान बदलतील. परंतु तुम्ही पाहिलं, एक वर्ष झाले की भारतीय जनता पार्टीकडून संविधान तर सोडाच, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खऱ्या अर्थाने मान सन्मान देण्याचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे. चिखलीमध्ये सुद्धा काँग्रेस सतत आरोप करते भारतीय जनता पार्टीवरती की भारतीय जनता पार्टी ही भ्रष्टाचार करते, भ्रष्टाचार करते. मी भाऊ या ठिकाणी स्वतः सीओला, कलेक्टरला त्या ठिकाणी पत्र दिलेलं आहे की कुठं काही भ्रष्टाचार होत असेल
त्याचे पुरावे त्या ठिकाणी काँग्रेसवरती काँग्रेसकडून आपण मागावे आणि त्याची चौकशी करावी. याच्या आधीचा जो आपला उमेदवार आपले याच्या आधीचा जो आपला नगराध्यक्ष होता, जो भारतीय जनता पार्टीमध्ये होता, तो नगराध्यक्ष आपल्याकडे
असताना भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याने त्याला त्याचं काम केलं. मनामध्ये कसलाही किंतु परंतु न ठेवता काँग्रेसमधून आल्यानंतर लगेचच सगळं काही विसरून त्याच्या कामाला लागली. आपण आलात, त्यांना नगराध्यक्ष केलं. परंतु नगराध्यक्ष झाल्यानंतर त्या ठिकाणी त्या खुर्चीवरती बसल्यानंतर मात्र त्यांची जी नीती आहे ती खराब झाली आणि भ्रष्टाचार त्यांनी त्या ठिकाणी सुरू केला. तो भ्रष्टाचार आपण कदापि सहन न करता पदावरती बसलेला नगर अध्यक्षाची हकालपट्टी ही भारतीय जनता पार्टीने त्या ठिकाणी केली. भ्रष्टाचार कोणी केला तर आज ज्याला तुम्ही काँग्रेसने उमेदवारी दिलेली आहे त्या व्यक्तीने त्या ठिकाणी भ्रष्टाचार केला आणि त्या ज्याची आम्ही भ्रष्टाचार केल्यामुळे हकालपट्टी केली त्यालाच आज काँग्रेसने त्या ठिकाणी उमेदवारी दिली. भाऊ, आमच्या चिखलीमध्ये घराणेशाही आहे काँग्रेसची. गेल्या तीस चाळीस वर्षापासून विधानसभा आली की तिकीट जाते बोंद्रेला, जनतेतून नगरपालिका आली की तिकीट जाते बोंद्रेला. बहुजनाचा विसर हा काँग्रेसला पडलेला आहे. ज्या मुस्लिम मताच्या भरोशावरती, ज्या आपल्या दलित समाजाच्या भरोशावरती या ठिकाणी काँग्रेस विजयी आतापर्यंत होत होती, त्याचा विसर त्यांना नेहमी या ठिकाणी पडत आलेला आहे. आज पंडितदादा देशमुखच्या रूपाने एक तुमच्या आमच्यातला सर्वसामान्य चेहरा हा भारतीय जनता पार्टीने दिलेला आहे. भावांनो, आज बॉम्बे मार्केटच्या बाबतीमध्ये सुद्धा अपप्रचार करण्यात येतो की भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष जर का झाला तर या ठिकाणी बॉम्बे मार्केट आपलं हलवलं जाईल. आज आपल्या या मंचावरती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री
आदरणीय देवाभाऊ बसलेले आहेत. मी देवाभाऊंच्या समोर तुम्हाला शब्द देते की बॉम्बे मार्केटला आम्ही हात लावणार नाही. बॉम्बे मार्केटचा व्यापारी जे म्हणेल तेच त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, कृपया कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका. आपण थोडंसं वर्षभर मागे जा. विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी काँग्रेसने काय फतवा केला होता की श्वेताताईंनी शेतरस्ते तर केले, परंतु या
शेतरस्त्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला. एक वर्ष झालेलं आहे, कलेक्टरने त्या ठिकाणी कमिटी लावली, कुठेही भ्रष्टाचाराचे आरोप सिद्ध झाले नाही. विधानसभेच्या आधी पुन्हा काँग्रेसने एक अफवा केली होती की श्वेताताई आमदार जर का झाल्यात तर घरांवरती आरक्षण टाकतील, डीपी प्लॅन त्या ठिकाणी चेंज करतील, जिथे नाही तिथे रस्ते टाकतील. एक वर्ष होऊन गेलेलं आहे. देवाभाऊ भक्कम माझ्या पाठीशी आहेत. हे काही आम्हाला करायचं असतं तर आतापर्यंत केलं असतं. माझी विनंती आहे आपल्याला, काँग्रेसच्या अपप्रचाराला कुठेही बळी पडू नका. विकासाचे कामं घेऊन आपण त्या ठिकाणी आलेलो आहोत. भारतीय जनता पार्टी म्हणजे विकास आहे आणि विकास म्हणजे भारतीय जनता पार्टी आहे.
एवढंच मला आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. आज आपल्या समोर पंडितदादा देशमुख यांच्या सोबतच चिखली नगरपालिकेमध्ये नगरसेवक पदासाठी अठ्ठावीस उमेदवार आपण या ठिकाणी दिलेले आहे. त्यांना सुद्धा भरघोस मतं देऊन आपल्याला विजयी करायचं आहे. भाऊ, माझी एक आपल्याला मागणी आहे.
भाऊ, माझ्या माझी आपल्याकडे एक मागणी आहे. जेव्हा भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष या ठिकाणी येईल, हे अठ्ठावीसचे अठ्ठावीस नगरसेवक निवडून येतील, तेव्हा आमच्या चिखलीकरांच्या काही समस्या आहेत, त्या समस्या आपल्याला
पूर्ण करायचे आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपणच दिलेल्या निधीमुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो
पुतळा चिखलीमध्ये होता तो अश्वारूढ असावा अशी सर्व शिवप्रेमींची इच्छा होती. त्याचं काम आज प्रगतीपथावरती आहे. परंतु भविष्यामध्ये आपली नगरपालिका आल्यानंतर या चिखली शहरामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकही पूर्णाकृती पुतळा नाही आहे. तो पूर्णाकृती पुतळा आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. सोबतच
आपल्या माळीपुऱ्यामध्ये फुले दाम्पत्याचा पुतळा आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे.
आमचं जे चिखलीचं बस स्थानक आहे त्याची प्रचंड दुरवस्था झालेली आहे, त्याचं सुशोभीकरण करून त्या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा पुतळा आपल्याला
त्या ठिकाणी करायचा आहे. भाऊ, तुम्ही रस्ते दिले, नाल्या दिल्या, पाणी दिलं. जेव्हा आम्ही या भूमिपूजनाला जात होतो
तेव्हा त्या भागातले नागरिक आम्हाला